जैव वैद्यकीय कचरा उघड्यावर टाकल्याप्रकरणी कोल्हापुरातील तपोवन मैदानासमोरील ओम फ्रॅक्चर अँड जॉईंट रिप्लेसमेंट हॉस्पिटलवर महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून कारवाई करण्यात आली. नियमाचं उल्लंघन केल्याबद्दल हॉस्पिटलकडून पन्नास हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला.
जैववैद्यकीय कचरा गोळा करण्यासाठी महापालिकेकडून स्वतंत्र व्यवस्था आहे. त्यासाठी एका स्वतंत्र वाहनातून दररोज शहरातील सर्व रुग्णालयांकडून वैद्यकीय कचरा गोळा केला जातो. दरम्यान कोल्हापुरातील तपोवन परिसरातील ओम फ्रॅक्चर अँड रिप्लेसमेंट हॉस्पिटलमधील जैववैद्यकीय कचरा उघड्यावर टाकला जातो. इंजेक्शनच्या सिरिंज, कालबाह्य औषधं, मास्क, हातमोजे, टेस्टिंग किट, ड्रेसिंगचं साहित्य आणि ऑपरेशनवेळी वापरलेलं साहित्य थेट उघड्यावर पडलं होतं. एका नागरिकानं हा प्रकार महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला कळवला. त्यानंतर आरोग्य विभागानं ताबडतोब या हॉस्पिटलवर कारवाई करून पन्नास हजार रुपयांचा दंड वसूल केला. विभागीय प्रभारी आरोग्य निरीक्षक ऋषिकेश सरनाईक, मुकादम राकेश पाटोळे, खालिद शेख यांनी ही कारवाई केली.